लोक राजा शिवछत्रपती छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना आमचा मानाचा मुजरा श्री राधाकृष्ण कला क्रीडा सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळ मेन रोड सनगर तिकटी सांगरूळ यंदा बावीसाव्या वर्षात मोठ्या दिमाखात पदार्पण करत असताना सहर्ष सविनय सादर करीत आहे आनंद लहरी उसळणारा धबधबा कुणाचा कुणाला नाही आणि लग्नाचा झालाय खेळ अर्थात लग्न कव्हा ठरायची इलती करायची लग्न कव्हा ठरायची इलती करायची बायकोला म्हणून तुला सांगत होतो मला धरून आणि नेमकं दुखतय तिथेच मालिकेनं वाट लावली आयुष्याची आणि म्हणून माया करते मी तुमचं तुम्ही बसा असं का करतो मला थांब कि जरा तू असलास की जरा बरं रे म्हणजे तेवढी जरा सुरक्षितता वाटते रे तुमचं तुम्ही जण दोघून घ्या बरं ठीक आहे बाबा ये बरं का नंतर हवं का कांदा अत असं नाही वो मला तुम्हाला विचारायचं आहे विचारू का तू तुझं काय तोंड धरलंय आणि आता ही काय इच्छाती कोणतो आ बघू बडी चरकी चरिये का धा उचा हे बघा मला सांगा तुमच्या हृदयाच्या अगदी जवळ काय हाय काय म्हणजे काय काय सांगू सांगा तुमची जी पोडी आहे अहो तसं नाही वो त्याच्यापेक्षाही जवळ त्याच्यापेक्षा जवळ म्हणलं तर बरकुडी आहेत मोठ्या तुमच्या बरकुडी या काय हो मी एवढं तुमच्यावर प्रेमानं बोलते आणि मला एक सांगा मी गाणं म्हणत असताना तुम्ही बाहेर का पडता त्याचा तु। आता तुला इच्चारच म्हणल्यावर सांगूनच टाकतो सांगा काय होते माहिती का लोकच नाही वाटतय नको मी तुझा गळा दाबा लागलो ठिकाणा सांगत असा हे बघा तुम्ही सरळ बोलणार हाय का नाही काय नाही आपल्या कामाचं बघू असं कसं कसं कामाचं काय म्हणू कामाच बोल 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 की काय तुला बोलायच ते बोल बर अशी कोणती गोष्ट आहे की बघू शकतो पण हात लावू शकत नाही बघ बघ हा मला उत्तर माहिती आहे खरं उत्तर दिलं गेली तू कडक लक्ष्मी सारखी अंगावर येशील नाही सांगा तरी हे बघू शकतोय पण हात लावू शकत नाही अशी एक गोष्ट म्हणजे शेजारी शेजारी चला तुम्हाला शेजारी दाखवते चला हा या ओढो बाबा ये कठी चला हे बघा असं असू रुसु रुकुकी शेजारीचं नाव घेतलं गेले गेले रुष्टीज बघ विचार होत बेसिक विचार की भावा भावा मला अजून नाही एका पण मुलीनं तू माझ जग आहेस असं म्हटलेलं नाही एवढं जीवाला कशाला लावून घेतोस तू जर माझ जग आहे असं जर म्हटली नसली तर तू जिल्हा किंवा तालुका असशील काढ तू काढ तू माझी पुरी खोळ्यात काढायच ठरवलीस नाही नाही असं का म्हणतोस बाबा भावा मला एक शंका आहे इच्छा घे बँकेत कर्ज काढून गाडी घेतली दोन हप्ते तटल्यावर माझी गाडी उचलून निघली मग पुढं मग मला आता तू सांग मी कर्ज काढून लग्न केलं तर बँकेचा हप्ता तटल्यावर बँकवाली माझ्या बायकोला पण उचलून जाणार काय प्रश्न विचारलाय भारी मर्दा असं जर झालं असत शक्यतो लग्न कर्ज काढूनच होत्या तर बँका काय बायका नेत नाही कारण काय होत माहितीये काय गाडी तारण ठेवलेली असती कर्ज काढताना तस बायको काही तारण ठेवता येत नाही खोयाच्या अरे जिंदगी बरबाद झाली माझं लग्न करून अरे वाईट बरं ती ना परवा तुझी बायको भांडी का फेकून मारत होती मला डोळा आला म्हणून मग त्यात भांडी फेकून मारण्यासारखं काय आहे ते तुला लगीन केल्याशिवाय कळणार आहे काय झालं तिला वाटलं शेजान मुळ मला डोळा आला मग ते बायकोला कसं कळालं <laughs> परवा एक चप्पल शेजार वाघणी लय मोठा छंद आहे काय रे कुठला छंद आहे मैत्रिणीचा होणारा नवरा कसा दिसतोय बघायचा छंद नक्कीच असतोय असं वाकून बघतात दारात मैत्रिणीच्या नवऱ्याला जशी गटारात घुसून बाहेर आल्या तुमच तुम्ही दोघ बर ठीक आहे बाबा ये का नंतर ऐकलं का आलो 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 काय ते काय नाही बोटात किती जादू आहे ती बघत होते तुझी जादू सगळी एका अहो का असं रागावू नका बाई बर बाई हे बघा एक उखाना घ्या की आय आय बोटाची जादू भारीच आहे की ग तुझी जवळ बोलवून उकाना घ्याय सांगतीस मग मी काय माग सरतोय आई घेतो उकाना घेऊ काय घा ज्वारीच पोत दाबणानं उसवलं ज्वारीच पोत दाबणानं उसवलं तुझ्या बान तुला पावडर लावून मला फसवलं मला फसवलं फसवायला तुम्ही कुठं मतनाचं पुतळा आहेसा सा माझ्या बाळ तुम्हाला दिली येते बघा नशीब समजा आत्ताची पोर बघा कशी बसल्या तो वाट बघत तो बायको मिळची ते मित्रांनो आज तुम्हाला एक सत्य सांगतो या जगात नव्वद टक्के सुंदर मुलींचे दात वाकडे तिकडेच असत्या आणि माझं कुठं वाकड तिकडे आहे ती ट्यूब का नाही जरा कमी व्याची आहे म्हणजे काय तू सुंदर तुमचा नाद कोण करायचा माझ्या आबाला बर नाहीये तो बघायला जायचा अजून वय तुझा आबा तुम्ही मला कोण असलायचा मी माग म्हणतोय तर तसं होतय कुठे म्हणजे तुमची इच्छा तर काय आहे म्हणायचं Bukan apa-apa. Kami tidak tahu apa yang berlaku di sini. Mari kita pergi. Kami tidak tahu apa-apa. Kami tidak tahu apa-apa. Kami tidak tahu apa-apa. Kami tidak tahu apa-apa. Adakah kamu ingat apa yang saya katakan? Apa yang saya katakan? काय बरा मग अरे मी एकदम ठणठणीत धाय ठणठणीत आता माझी काय भी काळजी करू नको आता माझ्या शर्टाला खळ लावते वाढते अ रक्त पण लई चढवलंय आभास मी होय पाय कशाला रे खर्चात पडताय सा तू बी सांगतीस रक्त चढवले म्हणून जायाच जा खटक्याच्या जा दुकानात अरे सुख करायचं चा, तू चाकी हा मला काय म्हणायचं होतं जायाच जा खाटक्याच्या जा दुकानात आणि दोन तीन वाट्या रक्ती हाणायची कशाला लगात चढवायला लागतंय कमी पडलं लग नसतं तुमच्या अशा शिरानी शिरा तटतटल्या तट, असत्या काय बोलायच या तू अह काय बोलतायच आहे माळकरी माणूस ऐकते माळकरी माणूस आहे वय मग तुला खेकड्याचा रागात पाहिजे अरे सुकाळीच्या हाय बोलता जाऊ तस नव बरा नाहीस नव तू अरे बर हाय म्या एकदम ठणठणी ठान बरा हाय मग बरा आहेस तर निदान पुढं काहीतरी पत्ते पाणी म्हणून डॉक्टर न गोळ्या बिळ्या दिल्यात का नाही गोळ्या दिल्यात पण बिळ्या ते अजून दिलेल्या नाही म्हणजे जी पद्धत असती आबा ती गेल्याच नव गोळ्या हा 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 काय गोळ्या दिल्यात आता दिल्यात, दिल्यात त्या ताइमिंग ताइमिंग ते दिल्यात ना हो का नाही त्या टायमिंगच्या टायमिंगला खायच्या गोळ्या खायचं पाणी प्यायचं आणि तासभर रवत करायचं असं बोलतायचं आबा हे तसं नाही आबा हाय तो गोळ्या नाही पचल्यावर इनिमा करायला लागल म्हणून सांगितलं रवत करायची तुझा आबा आणि माझा आबा काय एक आहे का सांग बघू माणूस म्हातार झाल्यानंतर त्याला घोरागत सांभाळावं लागतं म्हणजे म्हणजे मला काय म्हणायचं आहे याच्या वेळी तिची काळजी घ्यायला लागते असं म्हणतोय मी आम्हाला घोरागत कशाला म्हणायचं <coughs> शर्ट राय खरं मी नी ते विचारात आहे तुला सांगू का बघूया एक पोरगी आहे माझ्या बघण्यात कळ रे कळ कळ काय हराग लागेल मरदा नुसतं सांगितलं दुम तर हरकून टूम झालायस हाय हाय पाहुण्याची झाड पण ते जाऊ दे तुझी पोरगीकडनं काय अपेक्षा आहे ते तरी सांग तशी माझी काय अपेक्षा नाही फक्त ती बाई असली पाहिजे मग <laughs> हीच <laughs> तर आता अपेक्षा ओढली बाकी काय राहिले हरलं तर मग उद्या आपण काम पत्ते करायचं अरे तुझ्या आय काय म्हणावं लागले रेस ईस कटलिस आणि पाच दे कुत्यान बन राहून फिगड तीस तेवढी सारखी कटर लागले रे काही त्या मरला तसे सुदूर्या काय सांगायला लोक आहे सोनपाकडी कोण आणते कोण बालशाही आणते कोण चिऱ्याच्या ईट आणते चिऱ्याच्या इटला चिऱ्याच्या इटा मी तुला कळलं काय ते नाही ते कळायला तुला सुधुरा नाही तुझ्या घरात आणि चिऱ्याच्या इटा म्हणजे म्हैसूर म्हैसूर मैसूरप मैसूरपादरे तिला बोकदले असते पकाळ जी जीवन माझी आया बहिणी हात जोडून विनंती आहे तुम्ही शिदोरीची प्रथा वेगळीच करा कोण लय श्रीमंत आहे ती बीर वाटू दे आणि कोण त्यातल्या त्यात मध्यम आहे ती रेडरम वाटू दे आणि कोण लयच गरीब आहे ती संतरा वाटू दे नंतर बडीशिया बायका काय प्रथा पाडतील काही नियम नाही तेव्हा त्यात मी अजून सांगतो विनंती करून तुम्ही ही असली प्रताप चालू करा नवीन पद्धतीची पद्धती आम्ही बरायला घालू ये तू बी जरा चल की आमच्या बरोबर तेवढं चार प्रश्न विचारशील पोरगीला आमचं काय धाडस व्हायचं नाही बाबा हे बघ की धाडस काय आम्ही येतो करून पहिलं दहा पाच रुपये काय असतील ते सुट्ट काढून ते संगत येणार पण तिथं आल्यावर मारणार गप्पा रेसा नाहीसा चला अभ यभ या चोर पाहुण पाहुण राम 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 अरे पाणी हा पाणी घ्या कुणत्री पाणी घ्या आबा तुम्हीच प्या निदान बाळका खाली तरी जाईल अवघे पाण्या पिण्याचं राहू दे पुरगीला तेवढं पुरगीला तेवढं बोलवा ए पुरगीला काय बोलवा पुरगीला सारखी तुला घाई झाले मर्दा अगदी पाहून च्या फव कुठे आहे फव त्यावर खोबऱ्याचा खीस असता जरा आणून टाका पण जरा ए त्याला आणूनच मुळात चूक केली आहे आत्ता जर ग बसला नाहीस का नाही ते बाहेर का रेन बघ गाणविनीत न तू आठ्यावर बस माच तो काय संघटना या मग काय नुसतं बसायला नाही मला गुलाच्या गंत तो जीवत दत्त म्हणतोय ना अहो तू अहो बोलवंती तुरी भाई <स्थाथ> बोलू म्हणतो गुरवंगी बर बर बोलितो बोलितो ऐक ऐक नाजगा अगे अजुकार, भाहरे बाई ये, ये ये, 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 ये. त्यांना चांगलं तुट बाळा प्रश्न विचारायचा असतील तरी बाय शिक्षण काय तुझं तुम्हाला कळायचं नाही ते पण सांगते हा माझ शिक्षण कि नाही एम एफ आय एस अग आय चिकार शिकली आहे की गाई उगच आहे काय करते अडचण पंधरा जागर एम एफ आय ए एस म्हणजे मॅट्रिक फेल इन अल सब्जेक्ट पंधरा रुपये दिलेले नाही तुम्हाला लेट तर कुठं आपलं आपल्या पोटात दोन गोट दिला तुम्ही एफ आय ए एस म्हणजे दहावीला सगळ्या विषयात ना पायची काय लोकांनी द्या दावा ला हो? मोटुबजी पाठवला ते काही शनिवारच्या बाजारात खपणार नाही त्याला सरळ सांगू याचा नाही तर पंढरपूरचा बाजार दाखवला पाहिजे तिकडे जे जे काय खपलं तर खपलं बघ तू काय करतोस का, का मी करू काय करतोस तुला नव्या उडवल्यावर उडवली ती बा तुला काय करायला आवडते मी मी सांगू तुला विचारले म्हटलं तूच सांगायचं का माझा बा सांगी मला वे आ, मला वे आ, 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 किती लाजशील किती कारखान्याचं तिसरे बिल बी आता आले नावावर साईस हायते मला वेस्ती खेळायला आवडतेच करते शब्दू ठोकले अन्न कळलं तर बहुतेक समाजा ही खडूगळ करून ठेवणार आता काय करणं होईल अगं आई गे म्हणजे मी जाऊ का मला बी कसं वाटतं हे अरे अरे एवढं घाबरू नकोच मारता कुस्ती मारतो म्हणजे तिचा छंद ऐकतो बळ बळ गे नाही तर उचलून ते काही दारात मला काय हे काय ती व्हीवर आमचं चाललंय मालिका लागली आहे बघ चल लवकर ए ए तुझे ए अगं ए चल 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 पशीत निघानी बोलावले बोलावले निघाली या बाईची जात कधी सुधरायची नाही या मालिकांनी वाट लावली वाट लावल्या बायकांची काटा रुते कुणाला अरे त्याच्या म्हणा ज्याच्या पायात चप्पल नाही त्याला रुतं आ त्या खाली बास नाही तर चोबाव ढोडीन आ आधीच भूतासारखी दिसतीस कशी बशी लोक आल्या आणि तुझं हे नखलं चाललं भई डब्बा आबा आभा शांत शांत आनुभ्य आहेत नाजूका तुला काय घालायला आवडते <laughs> सांगती सांगते म्हणजे मी सांगतो माझ्या नाजुकाला इशाराने तीन बटनी शर्ट घालायची सवय ती मी रात्रीची रात्रीची ना नाहीतर पणजी ना नाहीतर नाहीतर ना आणि आम्ही काय जात आहे काय माझं लगीन होऊ देत नाही बाबा गकी झाला आपप्पाच किमार झा बाळ तुला खायला काय आवडतय मला की नाही मला की नाही नाही खेकड्याचा टायमीची ड्युटी करून जाते जायला जीवरा अरे मग पोरं वाकडी तिकडी जो ना खेकड्या वाजा माझ बाळाच्या आवड निवड विचारा पोरग कसं पाहिजे बाळ ना बाल तेव्हा वडापूच कुत्र नकाच जे बंद नाकाचं तर पट्ट्याच नाही मृत्यू होलच दिसतात हायवेच्या बोगद्यावानी काय का, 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 का बोलतोस काय अरे अरे पोरगी बघायला आलाय सर का शनिवारच्या बाजारातल्या मशीद का बोलतात तुमचं तुम्हाला जरी कळत काय मशीद आणि हिच्यात काय फरक आहे पोलीस चालून दाखव बरं जसी लेट शेवून गीत नाही झालं तुआज़ा, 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 आज़ा, आज़ा। जाओधी जाओधी, जाओधी का पन्नास टक्कट काय पाहु तुम्हाला पोरगी पसंत आहे का पोरगी येण्याची म्हणायची नाही पसून कोण करतोय काय याचा आधी पोरी कोणती ना ज्या कोण द्यायला तयार आहे त्यांच्या जात्या पळून आणि नवीन काय ते आलंय हागडे किजडे सगळ्यांनी लावले वाटते की पण आबा जरा जरा इकडे सायच्या या आई या बदल या सांगतो काय करतो सांगतो तरी ऐका बा आता तुम्ही आणि मी दोस्तच म्हणायचे राग येणार नसला तरी एक इच्छा रुखा ते नवा आबा तुम्ही तेव्हा किस डे साजरा केला माझ्या म्हातारीच्या तोंडात दात नाही दात कशाला लागते त्याला अरे म्हणूनच किस मागती खरंच का काय आता काय सांगू तुला माझ्या म्हातारीला वाळका गाजर खायची लय सवय पहिले दात होत तेव्हा करा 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 चावून खायचे आता दात नाही म्हटलं मी काय करतो माहित आहे का वाळक आणि गाजरा आणतो आणि चोरून तुम्हीच करताय काय अरे नाही तसं किसमीवर असं खस खुस खस खुस खसखुस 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 अस खिसतो आणि मग तिला म्हणतो घे घे पाहिजे तेवढा किस घे हाते जातो किस वय म... मला वाटलं तुला तु, तु, काय वाटलं काय वाटलं हवा बा किस डे असा साजरा करताय होय तुम्ही मग मग हा डे कसा साजरा करताय त्याच आणि कशाला नाव काढलं ते तर नाव काढलं की मला जायला लागत माझं पॉट नसते चांगले अरे तो साजरा करायला ये वेळ आगत नसते आपल्याला जर उरण आला की पळतो मग काय सांगू तुला अरे पहिलं दिवस काय होतं हा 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 पाणी बसून असं मस्त पिके गावात इकडे तिकडे पायाला सारून अस दोन गुडघ्यातन खोपराला तट्ट्यात धुण बरोबर गालावर हात ठेवून गोटाच्या बेचक्यात बिडी आणि तोंडाकडनं बिडीचा धूर आणि मागे नुसतं थुर थुर अबा हा गे म्हणजे हागडे म्हणजे हागाय साडी हागडे म्हणजे ते नव मग एकमेकाला जवळ घेऊन प्रेमानं मिठी मारणं म्हणजे हागडे चुलीत घाला तुमचा हागडे तो तसंच मनाची वेळ आली अहो नसत फ्याड आलय अलीकडच्या काळात आबा एक किस डे हाग डे असं साजरा करत्यात मग चौदा फेब्रुवारीचा व्हॅलेंटाईन डे कसा साजरा करणार अरे आ आ दे दे अरा, अरा, अरे अरे तुला सांगतो हे सगळं ऐकून लय लई लय वाईट वाटते लय वाईट वाटते आता बाबा कसं झालंय माहिती आहे काय कस की परदेशात आलेली पद्धत आहे डे म्हणजे कस फादर्स डे मदर्स डे टीचर्स डे आता मला सांग हे डे म्हणजे काय डे म्हणजे दिवस अरे तेच म्हणतो की आईच दिवस बाबाच दिवस मास्तरांचं दिवस ते बी जिवंत असत ना अरे आमच्या काळात बघितलं तर हो तो कसला तुमचा तो फ्रेंडशिप डे काय म्हणा त्यांनी व्हॅलेंटाईन डे काय म्हणा तसलं काय बी नव्हतं पण आताची पिढी फ्रेंडशिप डे म्हणजे डॉलबीच ठेका धरायची व्यसना तर होऊन अगदी धांगड करायची <सीथ> अगदी म्हणजे आपण कोणता डे साजरा करतो याच भान सुद्धा न राहणारी ही पिढी र न राहणारी ही पिढी अरे आमच्या वयाची होती तेव्हा तेव्हा कशी असतील ही ही मोठी शोकांतिका आहे बघा अरे ज्या दिवशी पुलवामा हल्ला झाला त्या दिवशी यो फ्रेंडशिप डे म्हणून साजरा होतोय आता आता आपल्या आया बहिणींच्या कपाळावरच कुंकू ज्या अतिरेक्याने पुसलं त्या दिवसाचा निषेध केला पाहिजे पण पण आपल्या इथं त्याच्या उलटच पिढी देशद्रोह्यासारखी वाटतेच हो अरे फक्त देशप्रेमाचं स्टेटस लावून चालत नाही तर प्रत्येकाच्या मनामध्ये देशप्रेमाची ज्योत तेवत राहिली पाहिजे देशासाठी जवानांनी केलेल्या पराक्रमाविषयी त्यांनी दिलेल्या प्राणाच्या आहुतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे निदान निदान तेवढं आपल्या हाती नक्कीच आहे ऐका नाही आहे ना चला गणपती बाप्पा